नमस्कार सर्वांना, संतोषीस रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज तुम्हाला गावाकडील कार्यक्रमामध्ये आचार्याने डांगराची भाजी कशी बनवली, याला काशीफळही म्हणतात किंवा लाल भोपळाही म्हणतात, ते दाखवत आहे. इथे तेल टाकून घेतलं आहे. तेलात जिरे, कढीपत्ता व शेंगदाणे टाकलेत. शेंगदाणे छान परतल्यानंतर अद्रक लसूण पेस्ट आणि नंतर हिरवी मिरची पेस्ट पण टाकलेली आहे. हे सर्व छान परतून घेतलं आहे. यानंतर यात मीठ टाकलं आहे. बघू शकता अशा प्रकारे परतून घ्यायचे व्यवस्थित, शेंगदाणे छान होऊ द्यायचे. आता यात सर्व मसाले टाकले, प्रवीण मसाला, सुहाना मसाला, हळद आणि तर्री पावडर. मसाले टाकल्याच्या नंतर कोथिंबीर टाकली आहे कापलेली थोडी, थोडंसं गरम पाणी, पाणी टाकल्याच्या नंतर याला छान परत परतून घेत आहेत. परत थोडंसं पाणी टाकलं आहे त्यांनी. छान तर्री सुटल्याच्या नंतर, तेल सुटल्याच्या नंतर यात डांगराच्या फोडी टाकल्या आहेत कापलेल्या. डांगर स्वच्छ धुवून कापून घेतलेलं होतं. अशा प्रकारे पूर्ण डांगर टाकून घेतलेला आहे. वीस किलो डांगराची भाजी आहे. मी साहित्य लिहून देणार आहे.
बघू शकता, छान भाजीला हलवून घेतल्या जाते. आता यावरती झाकण ठेवलं आहे. झाकण ठेवून थोडं फोडी नरम हो होईपर्यंत ठेवलं आहे. भाजीला थोडं तेल सुटत चाललं आहे, आता नरम होत चालले आहेत फोडी. परत झाकण ठेवलं आहे. कार्यक्रमामध्ये साधं वरण, वांग्याची भाजी, हे सॉरी डांगराची भाजी, वरण भात असं होतं, पोळी. बघू शकता, फोडी छान नरम झालेल्या दिसत आहेत. छान बघा, भाजी थोडीशी होत आली आहे. भाजी खूपच छान झालेली होती म्हणून व्हिडिओ केलेला होता आधी. हलवल्यामुळे फोडी थोड्याशा मॅश पण होतात, भाजी एकजीव होते छान.
ते सिमेंट काय फुटलं की चालतं ते.
यांनी परत थोडं थोडंसं गरम पाणी टाकलं आहे परत.
बघू शकता परत भाजीला तेल सुटलं आहे. परत आता वरतून कोथिंबीर टाकली. भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.